नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये तुम्हाला नेहमीची वापरली जाणारी इंग्रजीची वाक्यरचना आहे तुमच्या दैनंदिन जीवनातल्या, त्याच वाक्यरचना तुम्हाला लिहून देणार. लेक्चर शेवटपर्यंत पहा आणि लिहून काढा त्या वाक्यरचना, पाठ करा आणि मग बोला. ओके, बघा, ह्या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेड फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. माझा अजून एक चॅनल आहे, त्यावर फक्त मी ग्रामर रिलेटेडच व्हिडिओ अपलोड करत असतो. त्या चॅनलचं नाव आहे atul sir English class. एका लेक्चरमध्ये फक्त एकच कन्सेप्ट मी शिकवतो, पूर्ण मसाला करत नाही, एकच कन्सेप्ट पण डीपमध्ये. ओके, चॅनलला त्याही तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि या सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आजची जी वाक्यरचना आहे खूप सोप्या आहेत आणि ज्या तुम्ही दररोज बोलता, तुम्ही ऐकता, लिहिता पण मराठीमध्ये, मग त्याला इंग्रजीमध्ये काय, जर तुम्हाला त्या छोट्या छोट्या वाक्यरचना जर तुम्हाला समजल्या किंवा तुम्ही पाठ केल्या तर तुम्हाला इंग्रजी ही सहजपणे येऊन जाईल. बघा, पहिली वाक्यरचना आहे, तिचा एक मुलगा ऑस्ट्रेलियात राहतो. बघा, आपण म्हणतो ना की त्यांचा एक मुलगा ऑस्ट्रेलियामध्ये राहतो, बरोबर आहे. त्यावेळेस मग कसं बोलणार तुम्ही ही वाक्यरचना? One of her children lives in Australia. Okay, lives in Australia. त्यानंतरचं पहा, माझा एक चुलत भाऊ मुंबईत राहतो. माझा एक चुलत भाऊ मुंबईत राहतो. One of my cousins lives in Mumbai. Okay, त्यानंतरच, त्यांचा एक पाय लंगडा आहे. काय? त्यांचा एक पाय लंगडा आहे. One of his leg went lame. LAME, lame. Okay, त्याच्यानंतर आहे, माझं एक पुस्तक गायब दिसतंय. काय? माझं एक पुस्तक गायब दिसतंय किंवा गायब झालेलं आहे. मग त्यावेळेस तुम्ही काय ही वाक्यरचना तिथं वापरू शकता. One of my book seems missing.
Okay, one of my books seems missing. त्यानंतर पहा, एक खिडकी तुटलेली आहे. काय? एक खिडकी, one of the windows is broken. काय? One of the windows is broken. त्याच्यानंतर आहे, टायर कसं बसवायचं तुला येतं का? टायर कसं बसवायचं तुला येतं का किंवा तुम्हाला येतं का? म्हणजे do you know how to fix tyre आणि क्वेश्चन मार्क. ओके, त्यानंतर पंक्चर कसं बनवायचं तुला माहित आहे का? म्हणजे गाडीचं पंक्चर कसं काढायचं तुला माहित आहे का? म्हणजे do you know how to mend a puncture question mark. Okay, ह्या वाक्यरचना लिहून घ्या, तुमच्या दररोजच्या वापरातल्या आहेत आणि पाठ करा, कारण की सुरुवातीला थोडंसं पाठांतर केलं की तुम्हाला तुमच्या बुद्धीला आणि तुमच्या जिभेला इंग्रजी शब्दांचा आणि वाक्यांचा सराव होईल, जेणेकरून तुम्हाला बोलताना अडचण येणार नाही. ओके, त्यानंतर आहे पहा, चहाचे डाग कसे काढतात. चहा पिताना सांडला आणि त्याचे डाग कसे काढणार, मग त्याला इंग्रजीमध्ये कसं लिहिणार तुम्ही? पहा, how do you remove tea stains. Stains म्हणजे डाग. त्याच्यानंतर पहा, डिक्शनरी मध्ये शब्द कसे शोधतात. Okay, how do you find म्हणजे डिक्शनरी मध्ये शब्द कसा शोधतात. How do you find a word in a dictionary question mark. त्याच्यानंतर पहा, तो नेहमी असे प्रश्न विचारत असतो. तो नेहमी असे प्रश्न विचारत असतो म्हणजे he is always asking such questions.
त्याच्यानंतर पहा, इथेच तर अडचण सुरू होते. काय? इथेच तर अडचण सुरू होते म्हणजे this is where the problem starts. त्यानंतरची पहा वाक्यरचना, इथेच तर आम्हाला तो सापडला. इथेच तर तो आम्हाला सापडला. This is where we found him. We found him. त्यानंतर पहा, इथेच तर आम्ही राहतो. इथेच तर आम्ही राहतो म्हणजे this is where we live. This is where we live. बघा, ह्या ज्या वाक्यरचना आहेत दररोजच्या तुमच्या वापरातल्या आहेत. माझं कुठले लेक्चर पहा, तुम्हाला एखाद कुठंतरी तुम्हाला लेक्चर माझं सेम दिसेल, पण प्रत्येक लेक्चरमध्ये माझ्या वेगवेगळ्या वाक्यरचना आहेत, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळी नवीन नवीन वाक्यरचना भेटतील आणि तुम्हाला बोलायला थोडंसं सोपं होऊन जाईल इंग्लिशमध्ये. आणि हो, ह्या चॅनलमध्ये काय डाऊट्स असतील, काय सजेशन द्यायचं असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि ही वाक्यरचना तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा. आणि असंच आपण एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ पुढील सेशनमध्ये. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.